तिहेरी हत्याकांडाच्या एका घटनेनं खळबळ उडाली आहे. मृत व्यक्ती एकाच कुटुंबातील होते. मारेकऱ्यानं घरात झोपलेल्या पती, पत्नी आणि मुलीची हत्या केली. मुलालाही मारण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र तो गंभीर जखमी झालाय. ही घटना बिहारच्या बछवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील रसीदपूर पंचायतीच्या चक्का वॉर्ड क्रमांक 12 मध्ये घडली. बछवाडा पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला. आजूबाजूच्या अनेक गावातील लोक जमा झाल्याने मृताच्या घरी मोठी गर्दी झाली. मिळालेल्या माहितीनुसार बछवाडा इथं पत्नी, पती आणि एका निष्पाप मुलीची अज्ञात मारेकऱ्याने धारदार शस्त्राने वार करून हत्या केली. असं सांगण्यात येत आहे की जेवल्यानंतर संपूर्ण कुटुंब झोपी गेलं. रात्री उशिरा गळा चिरला गेला आणि डोकं चिरडण्यात आलं. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर रक्त सांडलेलं आहे. तसेच मृताच्या मुलाच्या हत्येचा प्रयत्नही केला गेला. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. गावकऱ्यांनी त्याला स्थानिक रुग्णालयात दाखल केलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. पूर्ववैमनस्यातून ही हत्या करण्यात आल्याची स्थानिक चर्चा आहे. त्यांना मारणारेही स्थानिक आहेत. हत्येचं कारण आणि मारकऱ्यांची ओळख याबाबत सध्या पोलीस काहीही उघड करत नाहीयेत. बछवाडा पोलीस हे प्रकरण लवकरच उघडकीस आणणार असल्याचं सांगत आहेत.